पेशानं शिक्षक आहे. मी यूट्यूबवर पाहूनच या ठिकाणी एक चा दोन तीनच्या दरम्यान या ठिकाणी आलो आणि समोरच दर्शन घेतलं, गाडी लावली आणि वेळ झाल्यामुळं काही आराम नाही केला, समोरच मंदिराच्या बसलो आणि सकाळी साडेचारच्या दरम्यान आंघोळ वगैरे केली. आम्ही दोघं तिघं शिक्षक सोबत आलेलो आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर एक अनुभव असा आला बाबांचा की आज समाजामध्ये पाहायला गेलं तर पैसे लुटून काहीतरी उभं करणे, समाजाला एक वेगळी काहीतरी भासवणूक करणे आणि स्वतःच्या पेट्या भरणे, हे असे धंदे समाजात आपण रोज बघत आहोत. या ठिकाणी आल्यानंतर असा एक अनुभव आला की बाबा स्पष्ट स्वतः सांगतात की माझी कुणाला शक्ती नाही आणि या ठिकाणी ध्यानधारणा, आध्यात्मिक ज्ञान आणि मानसिकरित्या तुमचं सक्षमीकरण कसं केलं जातं हे सकाळपासून मी अनुभवतो आहे. तर हे सामाजिक कार्य बाबांचं खरंच एक समाजासाठी, सम देशासाठी, राष्ट्रासाठी चांगलं आहे आणि त्यांना मी या आश्रमाचं कार्य मोठं व्हावं, त्यांनी भविष्यकाळामध्ये सर्व समाजाच्या उपयोगी यावं याच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि भगवंत चरणी अशी प्रार्थना करतो की अशा समाजहित साधणाऱ्या बाबांना खूप खूप दीर्घायुष्य मिळावं.